नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये माया आणि मृण्मयी ह्या गुंजाबद्दल बोलत असतात. तर मृण्मयी म्हणत असते की माझ्या कबीरला तिच्या जाळ्यात ओढते की काय, मी त्या गुंजाला सोडणार नाही असे जेव्हा म्हणते तेव्हा कबीर हे सर्व ऐकतो. मृण्मयी, तू इतक्या खालच्या पातळीला जाशील असे मला वाटले नव्हते. मी जेव्हा जेव्हा आपलं नातं सुधारण्यासाठी गेलो तेव्हा तेव्हा तू मला निराश केलेस, तरीसुद्धा मला वाटले की ठीक आहे आणि तुला वेळ देवा, परंतु तरीही तू त्या निरागस मुलीवर निशाणा साधते, तिला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करतेस. खरं तर मी माझ्या गिल्टमुळे ह्या नाटकामध्ये काम करायला तयार झालो होतो, परंतु आता मला गुंजाला प्रोटेक्ट करण्यासाठी या नाटकामध्ये भाग घ्यावाच लागणार असे वाटते. तर माया आणि मृण्मयी पुन्हा ती बेल वाजून एकमेकींशी खूप हसू लागतात आणि तेवढ्यात कबीर आतमध्ये येतो. तर कबीरला बघून मृण्मयी आणि मायाला तर धक्काच बसतो. तेव्हा दोघी एकमेकींकडे बघत असतात. तर कबीर म्हणतो की काय झाले, माझ्या येण्याने तुमच्या आनंदावर विरजन वगैरे पडले की काय? मृण्मयी खूप घाबरते आणि मनात म्हणते की हा कधी आला असेल, याने आमचे बोलणे काही ऐकले तर नसेल ना? तेव्हा कबीर मृण्मयीजवळ येतो आणि मी येथे आल्याने तुम्हाला आनंद झाला नाही का असे विचारतो आणि मायाकडे बघून तो गुड मॉर्निंग मामी असे बोलतो, परंतु माया काही उत्तर देत नाही आणि आपल्या खुर्चीवर जाऊन बसते. तर मृण्मयी म्हणते की कबीर असा का बोलतोस, तू आला ते चांगलेच झाले. तेव्हा कबीर मृण्मयीला सॉरी बोलतो आणि मी तुला नाही म्हटलो, रूड वागलो, परंतु आत्ता मला समजले की तू हे सर्व आपल्यासाठीच करते आणि मी तुझ्या नाटकामध्ये काम करण्यासाठी तयार आहे असे जेव्हा सांगतो तेव्हा मृण्मयीला खूपच आनंद होतो आणि खुश होऊन ती लगेच कबीरला मिठी मारते. तर तेवढ्यात गुंजाही कॉफी घेऊन आलेली असते आणि ते सर्व बघते. तर कबीर मनात विचार करत असतो, हे सर्व नाटक मी गुंजा तुझ्यासाठी करतो, मी तुला मृण्मयीचा टार्गेट बनवून देणार नाही. मृण्मयी मुद्दाम गुंजाला बघते आणि कबीरला आणखीन ती मिठीत घेते आणि कबीरच्या ओठांचा सुद्धा ती गुंजाकडे बघत किस सुद्धा घेते. कबीरने मात्र गुंजाला बघितलेले नसते. तर मृण्मयी म्हणते की अरे कबीर, इतकं लाजण्याची काय गरज, येथे फक्त मम्माच आहे. आणि हे बघ गुंजा सुद्धा आली आणि गुंजा तू कॉफी घेऊन आलीस का? आणि गुंजाच्या हातातील ते कप घेऊन तिला thank you बोलते आणि कॉफी मायाला देत असते. तर कबीर हा गुंजाकडे बघत असतो. तेव्हा गुंजा कबीरकडे बघत मनात म्हणते की साहेबा, तुम्ही तुमच्या नात्याला जितके महत्त्व देऊन पुढे जाताल तितकं चांगले आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक सुखावर तुमचा हक्क आहे. मी तुमच्या संसारातील वाटेतला अडथळा असेल तर मी माझा मार्ग बदलेल असे बोलून गुंजा बाहेर निघून जाते. तर कबीर विचार करत असतो, गुंजा मला तुला सुखात बघायचे, जो मार्ग तुला आनंदाकडे आणि सुखाकडे घेऊन जाणार नाही त्या मार्गावर मी तुला चालून देणार नाही. मृण्मयी आणि माया एकमेकींसोबत गप्पा करत असतात. त्यानंतर सर्वजण गेल्यानंतर गुंजा ही टेबल वगैरे सर्व काही हे पुसत असते आणि तेवढ्यात तेथे तिला त्या नाटकाची स्क्रिप्ट सापडते आणि ते त्यावर भूमी नावाचे नाटक त्यावर लिहिलेले असते. तर गुंजाला प्रिन्सिपल मॅडमचे बोलणे आठवते. तेव्हा गुंजा लगेच त्या नाटकाची स्क्रिप्ट वाचते आणि गुंजा घाबरते, कारण तिला असे वाटते की ही जी नाटकाची स्क्रिप्ट आहे ती एकदम साहेबाच्या आणि माझ्या जीवनावरच आधारित आहे आणि देवडोंगरोबा मृण्मयी ताईंनी हे नाटक नको निवडण्यासाठी असे ती विचार करते. आणि त्याच वेळेस मृण्मयी आणि काही मॅडम हे आतमध्ये येतात. तर मृण्मयी लगेच गुंजाच्या हातातून ती स्क्रिप्ट हिसकावून घेते आणि तुला कामाव्यतिरिक्त हे सर्व कोणी करण्यासाठी सांगितले असे रागवून विचारते. प्रिन्सिपल मॅडमसुद्धा आतमध्ये आलेले असतात आणि त्या मृण्मयीला म्हणतात की प्रधान मॅडम, तुम्ही इतके का रागवता? आवरायचे म्हटल्यानंतर वस्तूला हात तर लागणारच. आणि कॉलेजच्या फेस्टिवलच्या नाटकाचे कुठपर्यंत आले असे मृण्मयीला विचारतात. तेव्हा ती स्क्रिप्ट दाखवून त्याचीच मी तयारी करते असे मृण्मयी सांगते. आणि तुम्ही सांगितलेल्यापैकी मला भूमी नाटक जास्त आवडले आणि तेच मी फायनल केले. तेव्हा विशाखा मॅडम मृण्मयीला विचारतात की तू हे कधी फायनल केले, कारण मी माझ्या वाचनासाठी ती लायब्ररीमधून आत्ता घेऊन आले. मृण्मयी म्हणते की असेल, परंतु आत्ता सध्या हे नाटक माझे आहे. तेव्हा विशाखा मॅडम रागवतात आणि तू ट्रस्टीची मुलगी आहे त्यामुळे सगळं काही तुझ्याच मनासारखे होणार का? आम्ही कोणीच ते नाटक अजून वाचलेले नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की विशाखा अगं असे काय करते, तुला ते नाटक झेपणारे सुद्धा नाही, कारण मी ते नाटक वाचले आहे म्हणून तुला सांगते. तू एक काम कर, तुझ्या कॅलिबरनुसार एक सोपं नाटक निवड, हवे तर मी तुला मदत करते. परंतु विशाखा आणि बाकीच्या मॅडम यांना मृण्मयीचा खूप राग येतो. तर लगेच तेव्हा गुंजाही मृण्मयीला म्हणते, मृण्मयी ताई तुम्ही सुद्धा एखादे सोपे नाटक निवडा ह्या नाटकापेक्षा. तेव्हा मृण्मयी गुंजावर चिडते आणि मला अक्कल शिकवण्यासाठी लागलीस का? 10वी पास आहे आणि बोलतेस काय नाट्यशास्त्रामध्ये पदवी घेण्यासारखी, आणि आमचे काम आम्हाला करून दे, काही ऐकू नकोस, तू जा तुझ्या कामाला असे बोलून ती गुंजाला जायला सांगते. आणि रागाने प्रिन्सिपल मॅडमला सांगते की मी माझे नाटक निवडले, यांना जे नाटक निवडायचे असेल ते त्यांचे निवडतील असे बोलून रागाने बाहेर निघून जाते. तर प्रिन्सिपल मॅडम विशाखा मॅडम आणि त्या दुसऱ्या मॅडमला दुसरं नाटक निवडण्यासाठी सांगतात आणि प्रिन्सिपल मॅडमसुद्धा बाहेर जातात. तर गुंजा तेथेच असते. तर विशाखा मॅडम आणि दुसऱ्या मॅडम एकमेकींसोबत बोलत असतात की लग्न झाल्यापासून या मृण्मयीचा जास्तच ॲटिट्यूडपणा वाढलाय. त्यानंतर इकडे घरीजण सर्वजण एकत्र असतात. तर नित्या आणि नैतिक हे कबीर नाटकामध्ये काम करणार म्हणून खूपच खुश होऊन उड्या मारत असतात. तेवढ्यात मृण्मयी येते आणि खुश होऊन ती नाटकाची जी स्क्रिप्ट असते ती दाखवते. तर ऋषी म्हणते की बघू. तेव्हा रेशीम वाचते की भूमी. तर कबीरला धक्का बसतो आणि कबीर लगेच रेशीमच्या हातातील ती स्क्रिप्ट घेतो. तर मृण्मयी म्हणते की अगं ह्या नाटकावरून आमच्या कॉलेजमध्ये खूप भांडण सुरू होती, परंतु भांडण करून मी ते स्वतःला मिळवले. ॲक्च्युली कॉलेजमधील सर्व प्रोफेसर आपल्या नवरा बायकोसोबत भाग घेणार, यामध्ये स्टुडंटसुद्धा आहेत, त्यामुळे सर्वांसाठी हा प्रेस्टीज पॉईंट झाला. आणि या नाटकाच्या स्क्रिप्टसाठी खूप मारामारीसुद्धा कॉलेजमध्ये सुरू आहे. तेव्हा कबीर ती स्क्रिप्ट वाचतो. तर मृण्मयी चुटक्या वाजत कबीरला म्हणते की काय तू इतका कसला विचार करतोस? तेव्हा कबीर विचारतो की तू ही स्क्रिप्ट वाचली का? तेव्हा मृण्मयी म्हणते की नाही, मला वेळच मिळालेला नाही. तेवढ्यात गुंजा सर्वांसाठी चहा घेऊन येते. मृण्मयी सांगत असते की आमच्या प्रिन्सिपल मॅडमने हे नाटक मला रेफर केलं होतं.
तेव्हा कबीर विचारतो की त्यांनी तुला याची गोष्ट सांगितली नाही का? मृण्मयी नाही म्हणते आणि जगावेगळी अशी याची काय गोष्ट असणार, छान लव्ह स्टोरी आहे असे त्या म्हटल्या. तेव्हा कबीरला मात्र टेन्शन येते. तर मृण्मयी म्हणते की इतके टेन्शन का घेतोस, आपल्या नाटकाचे दिग्दर्शक हे खूप छान प्रकारे तालीम करून घेतील आणि तसेही या नाटकाचे आपण दोघेच हिरो हिरोईन आहात. तेव्हा कबीरला तर आणखीन धक्का बसतो. तर मृण्मयी म्हणते की काळजी करण्याचे काही कारणच नाही. तेव्हा अशोकदादा म्हणतात की कबीर तुला कसले इतके टेन्शन आले, नाटकाची गोष्ट माहिती नाही म्हणून टेन्शन आले की नाटकाची गोष्ट माहिती आहे यामुळे. तेव्हा सर्वांना खूप हसू येते. तर कबीर म्हणतो की मला ही एकांकिका माहिती आहे, 2021 साली इंटर कॉलेजमध्ये खूप गाजली सुद्धा होती आणि डोंगर दऱ्यातील एक मुलगी असते सोमा नावाची, तिची ही गोष्ट. तेवढ्यात नित्या म्हणून जाते की म्हणजे हे नाटक गुंजावर आहे का? तर सर्वांना आणखीनच हसू येते. मृण्मयीला मात्र राग येतो. तर रेशीम ही नित्यावर ओरडते आणि गुंजाला म्हणते की तू त्यांना दुधाचे ग्लास दे म्हणजे त्यांचे तोंड आपोआप बंद होतील. आणि सुबोध म्हणते की कबीर तू नाटकाची गोष्ट सांगत होता मग सांग. तेव्हा कबीर पुढे सांगू लागतो. तेव्हा कबीर म्हणतो की सोमा नावाची एक खूप अशी इमानदार मुलगी असते आणि पाड्यावर राहणारी, शहरातून आलेल्या विश्वा नावाच्या एका ऑफिसरच्या प्रेमात पडते. तेव्हा गुंजा कबीरकडे बघत असते आणि मृण्मयी त्या दोघांकडे रागाने. आणि गुंजाला कबीर जेव्हा डोंगरवाडीला आला होता तेव्हाचे ते क्षण आठवतात. कबीर पुढे सांगतो की नंतर तो ऑफिसर सुद्धा त्या मुलीच्या प्रेमात पडतो आणि तिला शहरात घेऊन येतो. त्यानंतर एका पॉइंटनंतर त्याच्या असे लक्षात येते डोंगर दऱ्यातून आलेल्या त्या सोमा नावाच्या मुलीवर शहरातील लोक हसतात म्हणून तो तिला सोडून देतो. तेव्हा गुंजाला आणि कबीरला जेव्हा कबीर गुंजाला डोंगरवाडीला रागाने घेऊन आलेला असतो आणि तो एका अनाथ आश्रमामध्ये तिला सोडून येतो ते क्षण आठवतात. आणि त्यानंतर तो पुढे म्हणतो विश्वाने सोडल्यानंतर त्या मुलीची खूप दशा होते आणि 20 वर्षानंतर सोमा पुन्हा त्याच्या समोर येऊन त्याला जाब विचारते, अशी ती गोष्ट आहे. असे म्हटल्यानंतर मृण्मयीच्या हातातून ती स्क्रिप्ट खाली पडते आणि मृण्मयी रागाने त्या दोघांकडे बघत असते. तेव्हा कबीर आणि गुंजा एका सोबतच ती स्क्रिप्ट उचलण्यासाठी आपला हात पुढे करतात. मधू आणि मृण्मयी त्या दोघांकडे रागानेच बघत असतात. तर मधू ही मृण्मयीला म्हणते की तुला दुसरे एखादे बरं नाटक मिळाले नाही का? हे असे कड्या कपारेमध्ये खेड्यात राहणारी मुलगी असा रोल करण्यासाठी तुला जमणार का? कविता म्हणते की काकू का जमणार नाही, तू एक गोष्ट विसरते की आपल्याकडे सुद्धा एक प्लस पॉइंट आहे आणि तो म्हणजे गुंजा, आणि गुंजा किती छान मदत करू शकेल असे होणं मृण्मयीला विचारते. तर मृण्मयी लगेच रागाने गुंजाच्या हातातून ती स्क्रिप्ट हिसकावून घेते. सुबोध म्हणतो की मृण्मयी तू स्क्रिप्ट जरा व्यवस्थित वाचून घे, नाहीतर उद्या दिग्दर्शक हे प्रोफेसर मॅडमला रागवतील. तेव्हा उशीर झाला म्हणून सर्वजण झोपायला जातात. तर गुंजा ही किचनमध्ये तर कबीर आणि मृण्मयी तेथे असतात. तेव्हा कबीर मृण्मयीला म्हणतो की हे नाटक तू निवडले, परंतु खेळामध्ये सुद्धा तुझी बाजू पडायला लागल्यानंतर चिडचिड करण्याची सवय तुला आहे, त्यामुळे तू अजून सुद्धा विचार कर, नाहीतर तुझी ही नाटकाची स्क्रिप्ट बदलून घे. या असं पात्र साकारणं सोपे नाही. आणि कबीर आतमध्ये निघून जातो. तर मृण्मयीला खूप राग येतो आणि आता तर मी हा खेळ खेळणारच कबीर, असे ती मनाशी ठरवते. आणि त्या गुंजाच्या नाकावर टिचून मी त्या सोमाचा रोल कसा करते ते तू बघतच राहा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मृण्मयी खूप छान तयार होऊन लाल रंगाची साडी घालते आणि कबीर हा झोपलेला असतो. तर सर्वत्र रूममध्ये ती हार्टच्या आकाराचे फुगे लावते. गुलाबाचे फुलसुद्धा तिने तेथे ठेवलेले असते. तर कबीर उठतो आणि मृण्मयी खुश होऊन त्याकडे बघतच असते आणि कबीरला खुश होऊन ती हॅपी व्हॅलेंटाईन्स डेच्या शुभेच्छा देते. तर कबीर सेम टू you म्हणतो फक्त. तेव्हा कबीरचा हात हातामध्ये घेऊन ती कबीरला विचारते की तुला आठवते का, आपण थर्ड इयरला होतो तेव्हा मी तुला पहिल्यांदा आणि त्या व्हॅलेंटाईन्स डेला मी तुला पहिल्यांदा हिंट केले होते. तेव्हा कबीर म्हणतो की कदाचित मला तेव्हा समजले नसेल. तर मृण्मयी म्हणते की तोच तुझा प्रॉब्लेम आहे, तुला आजसुद्धा समजलेले नाही आणि ह्या नाटकाच्या निमित्ताने आज तुम्हाला सलग वेळ देणार, खरंच खूप धमाल मज्जा येणार, असे मृण्मयी खुश होऊन म्हणते. आणि त्या नाटकामुळे आपल्या दोघांना सुद्धा आपले कॉलेजचे दिवस परत हे अनुभवायला मिळणार आणि ते दिवस पुन्हा मला एकदा जगायचे, खरंच मला खूप आनंद वाटतो आणि ते पण तुझ्यासोबत. आणि कबीर तुला आठवते का, तू माझ्याशिवाय दुसऱ्या कोणत्याच मुलीशी बोलत सुद्धा नव्हता आणि तू फक्त माझ्याशीच बोलायचा, त्यामुळे बाकीच्या सर्व मुली माझ्याकडे कशा बघायच्यात आणि तेव्हा त्या मुली तुझ्याकडे सुद्धा बघत होत्या. तेव्हा मी इतकी जलस होत होते की असे वाटत होते की एकेकीला चांगली अद्दल घडवावी. तेव्हा मृण्मयी कबीरच्या मिठीत येते. तर कबीरला मायाने आणि मृण्मयीने गुंजाला कशी ती फरचीवरचे डाग पुसवण्यासाठी लावले होते ते सर्व क्षण आठवतात. तेव्हा ते सर्व आठवून कबीरला मृण्मयीचा खूप राग येत असतो. तर मृण्मयी कबीरला म्हणत असते की आणि कबीर आज तुला माझ्याकडून काय हवंय ते सांग. तेव्हा कबीर म्हणतो की देऊ शकशील का, नक्की का? आणि तुझा अतूट विश्वास मला हवा. तुला काय वाटते हे मला माहिती नाही, पण माझ्या लेखी विश्वास हाच प्रेमाचे दुसरे नाव आहे. जर खरे प्रेम असेल तर माणूस डोळे झाकून विश्वास ठेवतो. आणि कबीर बाजूला निघून जातो. तर मृण्मयी विचार करते आणि मनात म्हणते की मी स्वतःच्या सावलीवर सुद्धा विश्वास ठेवत नाही, तुझ्यावर कसा मी विश्वास ठेवणार आणि कुठून? आणि मम्मा कायम सांगत असते की नवऱ्यावर विश्वास ठेवणे आपले अस्तित्व हे पणाला लावणे. प्रेमात समोरच्या माणसावर विश्वास असण्यापेक्षा समोरचा माणूस हा अख्खाच्या अख्खा तुमच्या जवळ असणे हे जास्त महत्त्वाचे असते. तुझे माझ्यावर प्रेम असो किंवा नसो, परंतु तू माझ्या जवळ असायला हवा. आपल्या लग्नाचा पहिला अंक जसा झाला तसा, परंतु आता दुसरा अंक हा असा होईल जसा मी लिहील, असे मृण्मयी ठरवते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये दर्शक हे नाटकाची तालीम करून घेत असताना सर्वांना विचारतात की प्रेमाची व्याख्या काय, तर मृण्मयी म्हणते प्रेम म्हणजे एकमेकांना स्पेशल फील करवणं. तर गुंजा म्हणते की प्रेम म्हणजे त्याचं दुःख तिला खुपणं. तेव्हा कबीर म्हणतो की प्रेम म्हणजे जीवाला जीव देणे. तर गुंजा म्हणते प्रेम म्हणजे कुणाची सावली होणं. तर कबीर म्हणतो आयुष्यभराचा ध्यास. तर आणि गुंजा चहा देत कबीर समोर येते आणि एकाच आवाजात दोघे म्हणतात की प्रेम म्हणजे डोळे झाकून एकमेकांवर ठेवलेला विश्वास. आणि दोघे एकमेकांकडे बघू लागतात. तर मृण्मयी हे सर्व बघून तिचा तर खूपच जळफळाट होतो आणि प्रेमाची व्याख्या ही कबीर आणि गुंजाने एकमेकांसोबतच सांगितलेली असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.